नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुमच्या सर्वांचं आज नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आत्ताच कपडे वगैरे धुतले आणि तिकडे कधीही मशीन वापरते, त्यामुळे हाताने छान असे दगडावरती धुतले. इकडे निर्वीचा बघा काय चालू आहे. आज चिवडा करायचा आहे, त्यामुळे मग इकडे कढीपत्ता स्वच्छ असा धुवून सुकून घेतला. आता खाली घेतो कारण खूप हवा सुटली आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असं वातावरण आहे. काल पाऊस पडला इकडे आणि गावाकडचं वातावरणची मजाच वेगळी राहते. तर आज मला जे आहे मी आणि आई दोघी मिळून आम्ही चिवडा करायचा आहे, शंकरपाळी करायची, शेव करायची. आता काय काय होतं तुमच्यासोबत शेअर करते आणि कसं कसं काय होतं ते पण शेअर करते. पण आता ते दोघंही कार्यक्रमाला गेले, आता आम्ही जेवण करून घेतो आणि पटकन मग आपल्याला फराळ बनवायला सुरुवात करायची आहे. सो सकाळची सगळी कामं आटोपलेली आहेत आणि निर्वी मस्त एन्जॉय करते. तर बघूयात, बघू शकता सगळं भरून घेते ती. आपण जे हेअर ऑइल बनवलं होतं त्या हेअर ऑइलसाठी आपल्याला निर्वी बघा कशी करते, हे अशीच करते. तर किती आपल्याला कढीपत्ता लागत होता आणि तुम्ही बघू शकता आमचं खूप मोठं झाड आहे आणि सीताफळ पण नेमकी आम्ही कधी घरी येतो सीताफळच नसतात आणि एवढे सगळे सीताफळ आले होते की विचारू नका. रोज माकडे येतात, ते सीताफळे तोडतात अक्षरशः आणि हे होतं. पण काही हरकत नाही, आईने ठेवले होते. सो निर्वीने सकाळीच खाल्ले, सर्दी झाली तरीसुद्धा खाल्लेलं आहे आणि मस्त मजा करते ती, कारण तिला पण इथे असं मोकळं मोकळं वाटतंय. आता संध्याकाळी खेळेल ती आणि असं काहीसा चालू आहे. सो चला, मस्त एन्जॉय चालू आहे हिचा. हाय कर सर्वांना. चला, यांनी घेतलाय कढीपत्ता वगैरे हे करून. चला आता खाली जाऊयात, जेवण करूयात. आईला आणि बाबाला तिकडे जेवण होतं, तर मग आमच्या दोघां मीच तिघांसाठी जेवण बनवायचं होतं. तर पत्तागोबीची भाजी केली आहे सुकी, रात्रीची थोडी वांग्याची सुद्धा आहे, तर मग होऊन जातं आमचं. तर चला मग जेवण करून घेतो आणि मग सगळं किचन एकदा पुन्हा आवरून घेते, म्हणजे फराळ बनवायला कसं मग मोकळं होऊन जातं. आणि चकल्या आणि लाडू सगळ्यांना खूप आवडले आणि आवडीने खाल्लेले आहेत. तर चला आता जेवण करून घेऊयात. न्यूचं बघा मस्त खेळणं चाललंय, वायपर घेतलंय आणि ते खेळते. तिला इथे बघते ती कोण येते खेळायला वगैरे. तिच्या पप्पा आता तिच्यावर राखण करतायत, तिचे पप्पा आता तिच्यावर लक्ष देत आहे. हे बघा सीताफळचे झाड खूप सारे आहेत. आमच्या समोर जे घर आहे त्यांचे खूप सारे सीताफळचे झाड आहेत. निर्वीचं इकडे चालू आहे. इकडे निर्वी आणि तिच्या पप्पाचं काहीतरी चालू आहे, तिला रडवलंय बघा. हे पहा बघा, हे रडापडी चालू आहे. आणि आज 19 तारीख आहे आणि आज मला जे आहे छत्रपती संभाजीनगरला सुद्धा एक प्रोग्राम आहे जबरदस्त, पण निर्वीमुळे मी गेले नाही आहे. तो बघा आता मी टीव्हीवर लावलाय, तुम्हाला दाखवते. बघा भंते करुणानंदजी थेरो यांचं महाशिववर्धन सोहळा आहे. तर तू पूर्ण आता मी बघण्यासाठी इथे लावलेला आहे टीव्हीवर. आणि हिचा बघा काय चालू. ही बघा निर्वी काय करते. निर्वी काय करते ग तू?
काय सांग, काम वाढवते का निसते काम करते? तर इथे मी शंकरपाळ्याचं पीठ जे आहे ते मळायला घेतलं. तर माझं वाट्यांचं प्रमाण होतं, तर मी इकडे 5 वाटी हा मैदा घेत आहे आणि त्या 5 वाटी मैद्यासाठी 1 वाटी वितळलेलं तूप, 1 वाटी दूध आणि 1 वाटी पिठी साखर आणि 1 चमचा आपलं विलायची पावडर. सो असं माझं प्रमाण आहे. त्यामुळे मी इकडे मोजून मापून आणि ते चाळून वगैरे घेते आहे. तर एकीकडे आईंचा चिवडा चालू होता आणि दुसरीकडे माझं हे चालू होतं. तुम्ही यावर्षी दिवाळीला फराळामध्ये काय काय बनवलं हे सुद्धा सांगा आणि तुमचे दिवाळीचे व्हॅकेशन्स कसे चाललेत हे सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. निर्वीची मागे तुम्ही लुडबुड बघू शकता, ती हेल्प करते सगळ्या गोष्टीला आणि मध्येच ती आमचा पसारासुद्धा वाढून ठेवते. सो असं तिचं मस्त घरी चालू आहे. बघा आता मी चाळून घेत होते तर मध्येच तिने हातसुद्धा घातला, तर तिला घ्या म्हणून असं चालू होतं, पण तिचं असं होतं की मला हे पण करायचं ते पण करायचं आणि माझ्या ह्याच्यात मी मैदा चाळत असताना पोहे तिने थोडेसे टाकून दिले. तर मी इकडे मैदा चाळून घेते आहे आणि तुम्ही सेम पद्धतीने गव्हाचे जे आहे ते सुद्धा शंकरपाळे करू शकता, ते सुद्धा बिस्किटासारखेच लागतात. तुम्ही जर फार हेल्थ कॉन्शियस असाल तर मग तुम्ही मैद्याच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठसुद्धा इकडे वापरू शकतात. फार खुसखुशीत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं मस्त असे खुसखुशीत होतात. त्यानंतर मी इकडे सगळं मोजून मापून घेतलं. मिक्सरमधून जे आहे ती साखर बारीक करून घेतली. एक वाटी इकडे आपल्याला वितळलेलं तूप घ्यायचं आहे आणि काय करायचं तर यामध्ये पावडर शुगर टाकायची आहे. आणि मी इकडे ना विलायचीसुद्धा बारीक करून घेतली होती आणि हे जेवढं जमेल ना तेवढं फेटून घ्यायचं. याचा हा जो काही पिवळसर कलर आहे तो पूर्ण पांढरट होऊ द्यायचा. असं जर फेटत केलं ना तर आपले जे बनणारे शंकरपाळे आहेत ते फार खुसखुशीत बनतात. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा आणि सेम नानखटाईला सुद्धा करू शकता. त्यानंतर मी सगळं टाकून घेतलं आणि जेवढा मैदा मावेल तेवढं टाकायचं आणि 5 वाटी जो काही मैदा आहे किंवा गव्हाचं पीठ घ्याल, एकदम जबरदस्त असं माप आहे.
तिकडूनच आणीस करून का इथं विकतच आहे पहिल्यापासून.
आधी थोडं थोडं टाकायचं, मिक्स करत जायचं आणि अशा पद्धतीने तुम्हाला जशा शेपचे पाहिजे तसे सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला जर प्रमाणाचं पुढे मागे वाटत असेल तर कधीही आधी काय करायचं की जे आपण एक एक पोर्शनमध्ये घेतले म्हणजे 1:1:1:5 असं घेतलं आहे, तर मग आधी 1:1:1 हे जे 3 पार्ट घेतलेत आपण ते आधी मिक्स करायचे आणि then त्यामध्ये मैदा टाकायचा. म्हणजे मग तुमचं बिलकुलच जे काही प्रमाण घेतलं आहे ते बिलकुल बिघडत नाही आणि शंकरपाळे तेलामध्ये टाकताच बिलकुल विरघळत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने करायचं आणि जेवढं मैदा त्याच्यात बसेल तेवढं मैदा जे आहे आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. आता जेव्हाही उंडा मळता आहात तुम्ही तर तेव्हा जास्तही सैलसर नाही ठेवायचा आणि जास्तही घट्ट नाही ठेवायचा आहे. म्हणजे मग हा आपल्याला 10 मिनटं भिजू द्यायचा तर तो व्यवस्थित होतो. त्यानंतर बघा इकडे आईचं शेंगदाणे, मक्याचं पोहे वगैरे सगळे काढून होणं सुरू होतं. तर एकीकडे चिवडासुद्धा सुरू होता आणि एकीकडे माझं हे कामसुद्धा सुरू होतं. सो अशा पद्धतीने जे आहे ते सगळं आमचं सकाळचे काम आटोपल्यावर चालू होतं.
तर आता शंकरपाळ्याचा भिजवला आहे, तर ते 10 मिनटं भिजत ठेवणार आहे आणि then I तोपर्यंत चिवड्याचं करताय, कारण चिवड्याचं मी आत्तापर्यंत कधीच केलेलं नाही आहे, त्यामुळे मला त्याचं मेजरमेंट एवढं येत नाही. खरं तर चिवडा हा बनवायला फार सोपा आहे, पण मग असतं. ज्या अवघड गोष्टी त्या मला येतात, पण ज्या सोप्या गोष्टी त्या ते थोडंसं पुढे मागे होतं माझ्या. आणि इकडे निर्वी प्लेटमध्ये मक्याचे पोहे घेऊन खातीसुद्धा आहे. तर असं चालू आहे. तर इकडे शंकरपाळे घेतले आहेत तळायला, मस्त झालेत. इकडे लाटून घेते. आता ही बॅच झाली की मी दुसरी घेईल आणि ही पहिली बॅच केली. आणि इकडे आईंचं भाजणं चालू आहे पोहे.
तर मी इकडे एक एक बॅच करत आहे आणि एक एक बॅच तळत आहे. असं केलं तर टाईमसुद्धा जास्त लागत नाही आणि व्यवस्थितसुद्धा होतात आणि एकसारख्या रंगावरती शंकरपाळ्यासुद्धा तळल्या जातात. सो मी असंच करते आहे, जास्त टाकायचे नाही, नाहीतर विरघळतात.
तर तुम्ही बघू शकता आपण एवढ्या साईजचे केले आणि हे छान असे मस्त डबल टिबल फुललेले आहेत. तर मस्त आपले शंकरपाळे झालेत आणि एक एक बॅच तळतीये.
तर इकडे मस्त असे आपले शंकरपाळेसुद्धा झाले आहेत. आणि आता इकडे फायनल टच तो म्हणजे हा मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. विकतचा मसाला नाही तर घरीच धनिया पावडर, जिरे, हळद हे सगळं टाकतात आई आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्ही कशा पद्धतीचा चिवडा केला आहे, तळणीचा केला आहे की अशा पद्धतीने भाजून केलेला आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं यावेळेस असं होतं की सगळंच तळणीचं असतं ना, तर मग ते खूप ऑइली ऑइली होतं. सो अशा पद्धतीने भाजून केलेला चिवडा बघा किती सुंदर दिसतोय, मस्त होतो. सो नक्की अशा पद्धतीने करून बघा. हे केल्यानंतर मग आम्ही केलं शंकरपाळे केले, शंकरपाळे झाले आणि आम्हाला शेव करायचे होते, पण लाईटच गेलेली होती, त्यामुळे तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात बाजूला दिसत असेल. सो मग आम्ही अनारसेच्या आईंनी भिजून ठेवलं होतं, तर अनारसे करायला घेतले. तर इकडे अनारसे जे आहे आई मला असं करून देत होते आणि मी इकडे तळत होते. तर असं सोबतीला असलं की मग मस्त असं सगळं होऊन जातं बघा. Then संध्याकाळी जेवण वगैरे बनवलं आणि संध्याकाळी निर्वीचं चालू होतं. इकडे सुरसुऱ्या वगैरे किंवा लसुणी फटाके तिने आणले होते. तर संध्याकाळी तुमच्या इकडे असंच असेल, मुलं छान असे फटाके वगैरे फोडतात, मस्त वाटते. तर इकडे जेवण करण्याच्या आधी तिला फटाके थोडेसे फोडू दिलेत. आणि मग असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच गावाकडचे व्लॉग्स तुमच्या भेटीला येणार आहेत, त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त व्लॉग्स येणार आहे. त्यामुळे मलाही छान वाटते की तुमच्यासोबत असे गावाकडचे व्लॉग शेअर करायला. आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची दिवाळी कशी चालली आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच नोटवर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा आणि फेसबुकवर बघत असणार तर फॉलो करा. चलो बाय, हॅपी दिवाळी.